मंडळी, बीड जिल्ह्यातील घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघालाय. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे जे सरपंच होते संतोष देशमुख, तरुण सरपंच होते, यांचं अपहरण करून ज्या क्रूर पद्धतीनं त्यांचा खून करण्यात आला आहे आणि त्यातले काही आरोपी सध्या अटक आहेत आणि जे मुख्य आरोपी होते ते अजूनही पोलिसांच्या जाळ्यामध्ये सापडत नाहीत. एकूणच या घटनेच्या सुरुवातीपासूनच कुठंतरी पोलिसांनी या घटनेला किंवा त्या आरोपीला पाठीशी घालण्याचं काम केलंय, अशी मानसिकता जी आहे ती बीड जिल्ह्यातील लोकांची, जनतेची, सर्वसामान्य माणसाची झाली होती. आणि त्याच धर्तीवरती बीड जिल्ह्यामध्ये जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांची नव्याने नियुक्ती करण्यात आली आहे. जे नवनीत नवनीत कावत आहेत त्यांची चर्चा आपण किंवा मी या बातमीच्या दोन बातम्या अगोदर नवनीत कावतचा इतिहास देखील तुम्हाला मी या बातमीमधून सांगण्याचा प्रयत्न केला होता, ते नक्की आपण आमच्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. त्या टाईपचे सिंघम अधिकारी, पोलीस अधीक्षक, I P S अधिकारी त्यांनी या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. आणि या घटनेला वेगवेगळे वळण मिळत असताना देखील कोण आरोपी, अक्का कोण, याचा मास्टर माइंड कोण आणि याचा मेन सूत्रधार कोण आहे, असे अनेक अँगल या प्रकरणाला येत असताना आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी जी अपडेट या प्रकरणामधून येते आहे, आता या प्रकरणाला म्हणता येणार नाही, कारण ज्या पद्धतीनं ह्या प्रकरणा वाचून बीडचं बिहार कसं व्हायलंय किंवा बीडमध्ये दहशत कशी व्हायला लागली आहे, एक सर्रासपणे लोक दहशत कशी माजवतात, याचं सगळं जे चित्र आहे ते आपल्या सगळ्यासमोर आलं होतं, महाराष्ट्रासमोर आलं होतं, देशासमोर आलं होतं. आणि त्यामुळंच एक दोन दोन दिवसापूर्वी ज्या सामाजिक कार्यकर्ते आहेत anjalidamania यांनी त्यांनी एक ट्वीट केलं होतं की बीड जिल्ह्यातीलच जे आहेत kailasfad, निखिल फड आणि kailasfad, माझ्या आत्ता थोड्या वेळापूर्वीची एक बातमी आहे त्यांच्यावरती मी बनवलेली आहे. हे निखिल फड आणि kailasfad नेमकं कोण आहेत याबद्दलची बातमी आहे, तुम्ही ते बघू शकता. आणि त्याच कैलास फडनी हवेमध्ये आपली बंदूक, आता त्यांच्याकडे या शस्त्र परवाना आहे किंवा नाही आहे, बंदुकीचा परवाना आहे की नाही आहे, हा चौकशीचा भाग आहे. आणि याच व्हिडिओवरती जे नवनीत कावत आहेत त्यांनी ॲक्शन मोडवरती येत आत्ता काही वेळापूर्वी kailasfad यांना अटक करण्यात आली आहे. आता एकूणच ज्या पद्धतीनं anjalidamania ज्या सामाजिक कार्यकर्त्या त्यांनी ट्वीट केलं होतं की बाबा एकट्या बीड जिल्ह्यामध्ये जे आहे ते पिस्तुलांचं थैमान होतं आहे, एकट्या बीड जिल्ह्यामध्ये बाराशे बावीस परवाने कसे काय दिले, कुणाच्या वरदहस्तामुळे दिले, असे अनेक प्रश्न त्यांनी उपस्थित केले होते. आता ज्यांनी जो दा ज्या anjalidamania जो व्हिडिओ ट्वीट केला होता त्यातल्या kailasfadला या आज म्हणजे आज अटक करण्यात आली आहे. या प्रकरणातली सगळ्यात मोठी अपडेट आपल्याला ऐकायला किंवा पाहायला मिळते. आता एकूणच या प्रकरणात kailasfadकडून काय काय माहिती मिळणार आहे किंवा kailasfadचा या प्रकरणाशी काही संबंध आहे का, की केवळ फक्त त्यांच्याकडे बंदूक लायसन आहे, बंदूक परवाना आहे का नाही आहे, किंवा हवेत गोळीबार कसा काय केला, याबद्दल सगळं आता माहिती समोर येणार आहे. त्यांना आता आमच्या माहितीनुसार एक दिवसाचा पी सी आर देखील मिळाला आहे आणि एक दिवसाच्या पी सी आर नंतर kailasfad आता kailasfad आणि निखिल फड हे बापलेक आहेत. आता अक्ष anjalidamaniaच्या आम्ही काही वेळापूर्वी प्रतिक्रिया ऐकल्यात अनेक माध्यमावरती, त्या म्हणतात की आता निखिल फडला देखील अटक झाली पाहिजे. अशी दहशत माजवणाऱ्या बीड जिल्ह्यातील परळीतील अनेक जे लोक आहेत त्यांना डिटेक्ट केलं पाहिजे पोलिसांनी, त्यांना जाब विचारला पाहिजे, त्यांचे चौकशा झाल्या पाहिजेत आणि त्याही तात्काळ झाल्या पाहिजेत आणि कठोरात कठोर अशा लोकांवरती कारवाई झाल्या पाहिजेत, अशी त्यांची मागणी आहे. आणि एकूणच मंडळी आत्ताच्या या प्रकरणामधली सगळ्यात मोठी अपडेट जर आपल्याला ऐकायला मिळते ते म्हणजे kailasfad जे आहेत ज्यांनी की हवेमध्ये गोळीबार केला होता आणि त्याच हवेचं हवेमध्ये गोळीबार केलेला व्हिडिओ anjalidamania यांनी ट्वीट केला होता आणि त्याच व्हिडिओच्या धर्तीहून किंवा त्यांनी ट्वीट केल्याच्या धर्तीहून जे पोलीस अधीक्षक आहेत, बीडचे पोलीस अधीक्षक आहेत, त्यांनी आता त्यांना अटक करण्यात आली आहे आणि आता त्यांना एक दिवसाचा पी सी आर देखील मिळाला आहे. आणि हेच kailasfad होते जे की काही दिवसापूर्वी विधानसभेमध्ये विधानसभेच्या निवडणुकामध्ये एक व्हिडिओ आपल्याला खूप व्हायरल जायला मिळाला होता की एका कार्यकर्त्याला किंवा एका नेत्याला त्यांनी कशी मारहाण केली होती, त्या ठिकाणी दोघंही बापलेक हजर होते, कशी दहशत कशी गुंडागर्दी या बीड जिल्ह्यातली होती त्या व्हिडिओतून स्पष्ट आणि क्लिअर दिसतंय. त्यामुळं मंडळी सगळ्यात मोठी अपडेट आपल्याला आता या प्रकरणातून पाहायला मिळते ते म्हणजे kailasfad यांना अटक करण्यात आली आहे आणि एक दिवसाचा पी सी आर मिळाला आहे. अशा अजूनच आपण या सगळ्या प्रकरणातले अपडेट तुम्हाला वेळोवेळी आम्ही देतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.